नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
कुरळप येथील जनावरांच्या गोट्यातून 1,20,000 रुपये किमतीच्या दोन जर्शी गायींची चोरी, आरोपी पकडण्याचे नूतन अधिकाऱ्यांसमोर आव्हान. कुरळप तालुका वाळवा येथील निवास शंकर जाधव, राहणार कुरळप, तालुका वाळवा यांचे कुरळप लाडेगाव जाणाऱ्या रोडवर जाधव की मळ्यात जनावरांचे शेड आहे. निवास जाधव हे बुधवार दिनांक 26 रोजी सायंकाळी 7 वाजता धारा पाणी करून शेडला कुलूप घालून घरी गेले होते. आज गुरुवार दिनांक 27 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जाधव नेहमीप्रमाणे दूध काढण्यासाठी आले असता शेडचा दरवाजा उघडा दिसला. आत जाऊन पाहिले असता जनावरांच्या शेडचा कडीकोयंडा तोडून अंदाजे 4 वर्षे वयाची 70,000 रुपये व 50,000 रुपये किमतीच्या एकूण 1,20,000च्या दोन जर्शी जातीची गायी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे निदर्शनास आले. यावरून निवास शंकर जाधव यांनी सकाळी कुरळप पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. यावरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार माळी करत आहेत. कुरळप पोलीस स्टेशन हद्दीत 12 जून रोजी भर दिवसा जकराईवाडी व लाडेगाव या दोन ठिकाणी घरफोडी झाली होती. ते आरोपी अद्यापही सापडलेले नसताना आज परत दोन गायींची चोरी झाली आहे. याचा तपास करून आरोपींना अटक करण्याचे आव्हान 2 दिवसांपूर्वी आलेल्या नूतन अधिकारी विक्रम पाटील यांच्या समोर असणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kuralap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.